या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्तस्यै नमो नमः. नमस्तस्यै नमो नमः. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, लवकरच नवरात्र उत्सव सुरू होत आहे. तर ह्या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये दुसरी माळ आहे, तर ती आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. या माळेला कुठल्या देवीच्या स्वरूपाचं पूजन करायचंय, कुठल्या बीज मंत्राचं आपल्याला दिवसभर पठण करायचंय किंवा जप करायचंय, त्यासोबतच दुसऱ्या रूपाच्या आईला कुठला नैवेद्य द्यायचा आहे, तो नैवेद्य दिल्याने काय होते आणि ह्या दिवशी आणखीन कुठल्या दुसऱ्या सेवा करावयाच्या आहेत याबद्दलच्या माहितीचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. त्यासोबतच म्हणजे बा तेवीस सप्टेंबर रोजी वार आहे मंगळवार आणि मंगळवार हा आपण देवीचा वार संबोधला जातो. जसं की आपण मंगळवार आणि शुक्रवारी मोठ्या प्रमाणात आई कुलदेवीची सेवा करत असतो. तर ह्या मंगळवारचं औचित्य साधून आपल्याला दुसऱ्या रूपासोबतच आणखीन कुठल्या सेवा करावयाच्या आहेत या सुद्धा गोष्टीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे शारदीय नवरात्रातली दुसरी माळ आणि दुसऱ्या माळेच्या आईच्या स्वरूपाचं नाव आहे आई ब्रह्मचारिणी. तर ह्या ब्रह्मचारिणीचं पूजन केल्यामुळं आपल्यामध्ये शांतता आणि धैर्यता आपल्याला प्राप्त होते. त्यामुळं मोठ्या प्रमाणात या दिवशी आपल्याला आई ब्रह्मचारिणीची सेवा करावयाची आहे. तेवीस तारखेचा शुभ रंग आहे लाल आणि त्यासोबतच आपल्याला जर तुमच्याकडे घट असतील तर घटाला आपल्याला पांढऱ्या फुलाची माळ अर्पण करावयाची आहे आणि आई ब्रह्मचारिणीला आपल्याला साखरेचा नैवेद्य द्यायचा आहे की जेणेकरून साखरेचा नैवेद्य दिल्यामुळं आपल्या घरातील सगळ्यांना दीर्घायुष्य प्राप्त होतं, त्यासोबतच आयु आरोग्य चांगलं राहतं अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला आवर्जून ह्या दिवशी ब्रह्मचारिणी आईला साखरेचा नैवेद्य द्यायचा आहे. तर या ब्रह्मचारिणीचं स्वरूप कसं आहे, तर एका हातामध्ये ब्रह्मचारिणी आईच्या एक जपेची माळ आहे तर दुसऱ्या हातामध्ये पाण्याचा कलश आहे म्हणजे कमंडलू आहे. तर ह्या आईने म्हणजे शंभूंना प्राप्त करण्यासाठी कडक अशी तपश्चर्या केलेली आहे, म्हणून हे तपस्विनीचं स्वरूप आहे. तर ह्या तपस्विनीच्या स्वरूपामुळे आपल्यामध्ये सुद्धा शांतता आणि धैर्यता हे तत्व आपल्याला मध्ये सुद्धा थोड्या प्रका प्रमाणात होईना या सेवेमुळे ते जागृत होते. त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला जर धैर्यशील बनायचं असेल तर आपल्याला निश्चितच या ब्रह्मचारिणी स्वरूपाचं पूजन करावयाचं आहे. तर म्हणजे वर्षभर आपण आई कुलदेवीची सेवा करायला हवी, परंतु काही कारणामुळं किंवा आपल्या धावपळीच्या आयुष्यामुळं आपल्याला म्हणजे दररोज नित्यनियमानं कुलदेवीची कुलदेवतेची सेवा करणं शक्य नसतं. तर अशा वेळेस आपल्याला ह्या नवरात्रीच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात आई भगवतीची आपल्या कुलस्वामिनीची सेवा करावयाची आहे की जेणेकरून कुलस्वामिनीचा जर वरदहस्त आपल्यावरती असेल तर आपल्या आयुष्यात कशाचीच कमतरता भासत नाही किंवा आपल्या आयुष्यात म्हणजे यशसिद्धी प्राप्त व्हायला आपल्याला मदत होते. कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला अडचणी किंवा समस्या निर्माण होत नाहीत. त्यामुळं म्हणजे आपल्यावरती कुलस्वामिनीचा आणि आपल्या म्हणजे कुलदेवीचा कुलदेवतेचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे आणि तो आशीर्वाद असण्यासाठी आपल्याला सेवासुद्धा तेवढ्याच कराव्या लागतात. परंतु आपण सेवा क म्हणजे नित्यनियमाने करू शकत नाही. तर ह्या नवरात्रीच्या कालामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला आई भगवतीची सेवा करायची, कारण की आपल्या घरामध्ये आई सूक्ष्म स्वरूपात वासासाठी आलेली असते. तर यामुळं त्या सूक्ष्म स्वरूपात विराजलेल्या त्या आईचं आपल्याला जर सेवा केली तर निश्चित काही तत्वतः का होईना आपल्यामध्ये सुद्धा म्हणजे आईचे जे स्वरूप आहे त्या स्वरूपाचे तत्व आपल्यामध्ये सुद्धा म्हणजे ग विलीन होतात. त्यामुळं मोठ्या प्रमाणात आपल्याला ही शक्ती हे तत्व आपल्याला अंगीकारायचं असतं. त्यामुळं ह्या तेवीस सप्टेंबर रोजी दुसरी माळ, तर या दुसऱ्या माळेच्या ब्रह्मचारिणीची आईची आपल्याला मोठ्या प्रमाणात सेवा करायची. तर आईच्या या स्वरूपाचा बीजमंत्र आहे ओम देवे ब्रह्मचारिणे नमः. ह्या बीजमंत्राचा आपल्याला दिवसभर पठण करायचं आहे. त्यासोबतच हा मंगळवार असल्यामुळं मंगळवार हा आपण म्हणजे कुलस्वामिनीचा वार असं संबोधतो. तर या दिवशी म्हणजे बऱ्याच भगिनींनी माझ्या म्हणजे नवरात्र सुरू झालं की नवरात्र सुरू होण्याच्या आधीच त्यांचं नियोजन असतं की आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत, कुणाला सात दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे, तर काही भगिनी माझ्या पाच पाठ करतात. म्हणजे ज्यांना जसं शक्य आहे त्या पद्धतीने त्यांनी पाठांची संख्या बोलणार आणि त्या पद्धतीने ते पाठ करणार आहेत. परंतु ज्या माझ्या कोणत्या भगिनी आहेत ज्यांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचंच नाही असं ठाम ठरवलेलं असेल किंवा त्यांना काही अडचणी असतील त्यामुळं त्यांनी आधीच निश्चय केलेला असेल की आपल्याला ह्या गोष्टी शक्य नाहीत तर आपण यावर्षी करणार नाहीत, तर अशा माझ्या भगिनींनी भलं तुम्ही चौदा पाठ, सात पाठ, पाच पाठ याचं नियोजन केलेलं नसेल किंवा हे तुम्ही करणार नसाल तर आवर्जून म्हणजे तेवीस तारखेला म्हणजे मंगळवारी आपल्याला एक तरी पाठ आपला या नवरात्रीच्या काळामध्ये झाला पाहिजे. कारण दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यानंतर आपल्यावरती कुलस्वामिनीचा आशीर्वाद तर असतोच, परंतु नवरात्रामध्ये जर आपण कुलस्वामिनीचा दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर निश्चितच आपल्याला म्हणजे मोठ्या प्रमाणात त्याचं फळ प्राप्त होतं. त्यामुळे आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये ग म्हणजे आपण पाठ करत असतो. यावर्षीच्या नवरात्रीमध्ये दोन मंगळवार आलेले आहेत आणि एक शुक्रवार आलेला आहे. कारण आपण मंगळवार आणि शुक्रवार देवीचा वार म्हणतो. त्याले चौदा पाठ पाच पाठाचं तुमचं संकल्प नसेल, तुम्ही करणार नसाल तर अशा वेळेस तुम्ही फक्त मंगळवारी दोन मंगळवार आलेत तर दोन मंगळवारी तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ आवर्जून करा. तर हा पाठ कसा करावायचा, तर हा पाठ एका बैठकीत करावायचा असतो. कारण बऱ्याच माझ्या भगिनींना या गोष्टी माहिती आहेत, कारण त्यांनी दरवर्षी हे पाठ करतच असतात. परंतु जे माझे नवखे नवख्या भगिनी आहेत किंवा नवखे बंधू आहेत की ज्यांना या वर्षीपासून दुर्गा सप्तशतीचे पाठ करावायचे आहेत, तर अशांनी पाठ करताना एका बैठकीत झाला पाहिजे. या पद्धतीनेच आपल्याला पाठ करून घ्यायचा आहे. ज्यांची लहान लेकरं आहेत किंवा जे वयोवृद्ध आहेत ज्यांना जास्त का कालावधी बैठक होत नाही तर अशांनी एखाद्या वेळेस उठलं तर चालतं, परंतु शक्यतोपर्यंत पाठ करताना आपल्याला एका बैठकीतच करावायचा आहे. आणि जर तुमचा संकल्प चौदा दिवसांचा म्हणजे नवरात्रीमध्ये चौदा पाठांचा नसेल तर आवर्जून तुम्ही मंगळवारी तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. त्यासोबतच आपल्याला मंगळवारचं औचित्य साधून काही म्हणजे ग सेवा करावयाच्या आहेत, तर त्या सेवा कोणत्या, कारण मग एकतर मंगळवार आहे आणि नवरात्रीतला मंगळवार आहे म्हणजे दुग्ध शर्करा योग म्हणायला काही हरकत नाही, कारण या कालावधीमध्ये ज्या सेवा आपण केलेल्या असतात त्या आपल्याला दुपटीने फलप्राप्ती करून देणाऱ्या असतात. त्यामुळं आवर्जून आपल्याला एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणजे फक्त मंगळवारचं औचित्य साधून, नवरात्रीतल्या मंगळवारचं औचित्य साधून आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आणि त्यासोबतच जर तुम्हाला पाठ करणं शक्यच नसेल, म्हणजे तुमची खूप इच्छा आहे, तुम्ही चौदा पाठ पण नाही किंवा मंगळवारचा सुद्धा तुम्ही पाठ करू शकत नसाल, तर अशा माझ्या भगिनींनी या दिवसाचं, ह्या नवरात्रीतल्या मंगळवारचं औचित्य साधून तुम्हाला सिद्धकुंचिका स्तोत्राचं पठण करायचंय. मग ते तुम्ही म्हणजे तुम्हाला मी सिद्धकुंचिका स्तोत्राचं पाठ कसा असतो हे आधीच्या व्हिडिओमध्ये पाह सांगितलेलंच आहे. जर तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर आवर्जून तो तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला सिद्धकुंचिका स्तोत्राचंही महत्त्व समजेल. तर तुम्हाला जेव्हा दुर्गा सप्तशतीचा पाठ शक्य होणार नाही तर अशा वेळेस तुम्ही सिद्धकुंचिका स्तोत्राचं पठण करायचंय. तर ते पठण कसं करायचंय, तर तुम्ही अकरा वेळेस जेव्हा सिद्धकुंचिका स्तोत्राचं पठण करतो तर त्यावेळेस तो एक पाठ होतो. तर कमीत कमी त्या दिवशी तुम्ही म्हणजे एक पाठ शक्य झाला तर तुम्ही एक पाठ करा आणि तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला आई भगवतीची सेवा करण्याची इच्छा असेल तर अशा वेळेस ते तुम्ही सोळा वेळेस पठण करा. त्यासोबतच तुम्हाला श्रीसुक्ताचं सुद्धा सोळा वेळेस पठण करावयाचं आहे. आणि ह्या साध्या सोप्या सेवा आहेत, परंतु आवर्जून ह्या दिवसाचं औचित्य साधायचं आहे. कारण म्हणजे दररोज सेवा करणं आणि ठराविक एका दिवसामध्ये सेवा करणं म्हणजे त्याची फलप्राप्ती ही आपल्या अनन्यसाधारण असते किंवा अनेक पटीमध्ये प्राप्त होत असते. त्यामुळं आपण ह्या दिवसाला महत्त्व देऊन आपला वेळात वेळ काढून, कारण धावपळीचं आयुष्य तर आपलं वर्षभर आपलं रुटीन तसं चालूच असतं, परंतु ह्या कालावधीमध्ये थोडासा वेळ हा सेवेसाठी काढायचा आहे. कारण फक्त म्हणजे आई ही आपली एक नऊ दिवसासाठी आपल्याकडे वास्तव्यासाठी आलेली आहे, सूक्ष्म स्वरूपात ती आपल्या घरात वास करते, तर निश्चितच आपण त्या प्रत्येक स्वरूपाचं आपल्याला पूजन करता यावं किंवा करायला हवं. पण शक्यच नसेल तर अशा वेळेस हे मंगळवारचं शुक्रवारचं नवरात्रीतल्या मंगळवारचं शुक्रवारचं औचित्य तरी आपण साधायला हवं. आणि हा जो दुग्ध शर्करा योग आहे म्हणजे जो मंगळवार यावर्षी आपल्याला दोन कुलदेवीचे मंगळवार आपल्याला नवरात्रीमध्ये मिळालेले आहेत, तर म्हणजे आपल्याला सेवेची एक संधी मिळालेली आहे, तर त्या सेवेच्या संधीचा आपण लाभ घ्यायला हवा. जर काही भगिनींनी माझ्या चौदा पाठाचा संकल्प करणार असतील तर अशांनी त्यासोबतच सिद्धकुंचिका स्तोत्राचं पठण करा, त्यासोबतच तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकता किंवा तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा सुद्धा मोठ्या प्रमाणात जप करू शकता. कारण सेवा केल्याने मेवा खायलाच मिळतो असं म्हणतात, तर ह्या ह्यासाठी आपल्याला सेवा करायच्यात. आणि ह्या या ब्रह्मचारिणी रूपाची जर मोठ्या प्रमाणात सेवा केली तर आपल्यामध्ये शांतता, धैर्यता हे गुणसुद्धा निर्माण होतात. किंवा हे गुण आपण जाणीवपूर्वक नाही तर या सेवेच्या माध्यमातून ते आपल्या अंगामध्ये तत्वतः विराजतात किंवा तर आपल्यामध्ये सुद्धा हे गुण वृद्धिंगत होण्यास मदत होते. या तपस्विनी आईच्या सेवेतून आपल्याला ह्या तपस्विनी गुणाचा सुद्धा स्वीकार करता येतो. म्हणजे आपल्यामध्ये शांतता, धैर्यता आली तर निश्चितच हे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कामी येणारं तत्व आहे. किंवा प्रत्येक स्वरूपाचं हे वेगवेगळं तत्व असतं, तर ते सगळे तत्व आपण अंगीकारायला हवी. त्यामुळे आपल्याला प्रत्येक तत्वाचं पूजन, सेवा करावयाची आहे. तर मंगळवारचं औचित्य साधून या ब्रह्मचारिणी आईचं आपल्याला पूजन मोठ्या प्रमाणात करायचे. आणि जर तुम्ही ह्या सगळ्या सेवा करू शकत नसाल तर भगिनींनो कमीत कमी ह्या सेवा तुम्ही श्रवण करा, कारण श्रवण केल्या तरी सुद्धा म्हणजे म्हणजे फूल नाही फुलाची पाकळी ही आपल्याकडून सेवा घडणार आहे. कारण कानावरती जेव्हा आपल्या ते शब्द पडतात, आईच्या वर्णनाचे शब्द पडतात, तर अशा वेळेस आपण तत्वतः का होईना त्यामध्ये त्या रूपामध्ये विलीन होतो. म्हणजे जेव्हा आपण पाठ करतो त्यावेळेस आपण पूर्णतः विलीन होऊन तो पाठ करत असतो, परंतु जेव्हा आपण पाठ किंवा इतर कुठल्याही सेवा करत नाही, फक्त ते श्रवण करतो, तर त्या श्रवणाच्या माध्यमातून सुद्धा आपण आईच्या त्या तत्वामध्ये विलीन होण्याचा प्रयत्न आपल्याकडनं केला जातो. म्हणून आपल्याला ह्या सेवा कमीत कमी सेवा करणं शक्य नसलं तरी पण त्या श्रवण तरी करायला हव्यात, की जेणेकरून त्या कालावधीमध्ये आपण आईशी एकरूप होण्यामध्ये आपल्याला थोडीफार तरी मदत होईल. त्यामुळे ह्या सेवा करावयाच्या आहेत. साधी सोपीच माहिती आहे, परंतु आईच्या ह्या ब्रह्मचारिणी स्वरूपाचं म्हणजे महत्त्व अनन्यसाधारण आहे. ह्या सेवा मी तर करणारच आहे, किंवा ज्यांनी ज्या माझ्या भगिनी करणार नाहीत किंवा चलबिचल आहेत त्यांनी आवर्जून ह्या सेवा कराव्यात अशी मी त्यांना कळकळीची विनंती करते. कारण नवरात्रीच्या काळामध्ये जेवढ्या आपण कुलदेवीच्या सेवा करतो त्या खूप फलदायी असतात. त्यामुळे आवर्जून प्रत्येकाने ह्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. दिलेली माहिती मी स्वामींच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि दिलेली माहिती जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.